नमस्कार, माझं नाव गुलाबराव आनंदराव पावडे. मी नांदेडमधून पावडेवाडी या ठिकाणावरून इथं आयोजित केलेला सगरोळी येथील कृषि विज्ञान केंद्र सगरोळी व महाराष्ट्र शासन, कृषी महाराष्ट्र शासन यांनी आयोजित केलेला कृषीसाठी आणि इथल्या सर्व शेतकऱ्यांसाठी जो मेळावा केलेला आहे तो बघण्यासाठी मी इथं आलो. आणि खरंच म्हणजे ज्या अपेक्षेनं मी इथं आलेलो होतो त्यापेक्षा कित्येक पटीनं मला इथं बघण्यास मिळालेलं आहे. म्हणजे इथं मिलेटवरती म्हणजे प्रत्येक बाबीवरती इथं माहिती आहे. मिलेट्सवरती आलं तर मिलेट्सचे भरपूर दुकानं आहेत, वेगवेगळ्या फळफळावरावरती भरपूर शॉप्स आहेत इथं बघण्यासारखे. नंतर विशेष म्हणजे जैविक नैसर्गिक शेतीबद्दल इथं बरेचसे स्टॉल आहेत ज्यांच्याकडनं आपल्याला बरंच काही आपल्याला ज्ञान घेण्यासारखं आहे. म्हणजे आपल्याला आपण जो प्रयोग करतो त्याच्यापेक्षा आज काय टेक्नॉलॉजीमध्ये नवीन लोक यूज करतात, ते नवीन काय काय इथं आहे हे इथं आल्यानंतरच समजलं. सध्या माझा मोरिंगा पावडर म्हणजे शेवग्याच्या पानांची पावडर बनवतो, जे की इथला डायबिटीजवरती औषध आहे. मी असा विचार केला होता की इथं काही नवीन मिळेल, पण मी अपेक्षा केलं त्याच्यापेक्षा खूप काही आहे, अपेक्षेपेक्षाही भरपूर मिळालं. आणि मी इथं खूप खूप धन्यवाद देतो इथल्या सगरोळी कृषी विद्यापीठाचे की ज्यांनी हा महोत्सव बनून खूप मोठं पुण्याचं काम केलं, कित्येक शेतकरी संसारामध्ये सुख आणण्याचं काम केलं, त्यांना त्यांच्याकडनं खूप मदत झाली. यासाठी मी इथल्या कृषी विज्ञान केंद्राचे खूप खूप धन्यवाद समजतो. असेच नवीन नवीन मेळावे आयोजित करावे आणि लोकांना अवेअरनेस वाढवावा अशीच अपेक्षा मी बाळगतो. खूप खूप धन्यवाद.